नमस्कार. इयत्ता नववी, विषय गणित, घटक चौकोन, उपघटक समभुज चौकोनाचे विशेष गुणधर्म. अध्ययन निष्पत्ती: विशिष्ट चौकोनांच्या गुणधर्मांच्या सिद्धता लिहिता येणे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रमेयाच्या रूपात समभुज चौकोनाचे काही गुणधर्म सिद्ध करणार आहोत. चला तर मग. नमस्कार. आज आपल्याला प्रमेय बघायचं आहे. समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. बघा, मी इथे आता समभुज चौकोन काढलेला आहे. त्याचे कर्ण लंब दुभाजक असतात हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्याच्यासाठी आपण पक्ष लिहूया. पक्ष तर काय माहिती दिलेली आहे? चौकोन ई एफ जी एच हा समभुज आहे. समभुज आहे आणि आपल्याला साध्य काय करायचं आहे? तर पहिलं म्हणजे कर्ण ई जी हा कर्ण एच एफचा लंबदुभाजक आहे. हे एक विधान आपल्याला साध्य करायचं आहे. दुसरं विधान कुठलं? तर कर्ण एच एफ हा कर्ण ई जीचा लंबदुभाजक आहे. ही दोन विधानं आपल्याला साध्य करायची आहेत. मग सिद्धता आपण लिहूया, सुरुवात करूया. पहिलं म्हणजे रेख ई एफ एकरूप रेख ई एच. ई एफ आणि ई एच एकरूप आहेत. तसंच रेख जी एफ एकरूप रेख जी एच. जी एफ आणि जी एच हे एकरूप आहे. का पक्षात दिलेलं आहे? कारण चौकोन ई एफ जी एच हा समभुज चौकोन आहे, त्यामुळे हे दोन बाजू एकरूप आहेत. रेषाखंडाच्या टोकापासून समदूर असणारा प्रत्येक बिंदू त्या रेषाखंडाच्या लंबदुभाजकावर असतो, हे आपण शिकलेलो आहोत. मग या माहितीवरून आपल्याला काय मिळतंय तर बिंदू ई, बिंदू ई हा जो बिंदू आहे हा ई आणि बिंदू जी हा बिंदू ई आणि जी हे जे बिंदू आहेत हे बिंदू हे रेख एच एफ च्या लंब दुभाजकावर आहेत, कारण ते समदूर आहेत म्हणजेच ते याच्या लंब दुभाजकावर आहेत. दोन भिन्न बिंदूतून दोन भिन्न बिंदूतून एक आणि एकच रेषा जाते, हे आपल्याला माहीत आहे. दोन भिन्न बिंदूतून एक आणि एकच रेषा जाते, म्हणून रेषा ई जी ही कर्ण एच एफ ची लंबदुभाजक रेषा आहे. ई जी ही एच एफ ची लंबदुभाजक रेषा आहे, म्हणून कर्ण ई जी हा कर्ण एच एफचा लंबदुभाजक आहे.
हे आपण इथे सिद्ध केलेलं आहे पहिलं विधान. त्याचबरोबर याचप्रमाणे दुसरं विधान जे आहे, कर्ण एच एफ हा कर्ण ई जीचा लंब दुभाजक आहे, हे सुद्धा आपण याप्रमाणे सिद्ध करू शकतो. याप्रमाणेच कर्ण एच एफ हा कर्ण ई जी चा लंब दुभाजक आहे हे सिद्ध करता येईल. या प्रकारे आपल्याला हे जे प्रमेय आहे, समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात, हे जे प्रमेय आहे हे प्रमेय या प्रकारे आपल्याला सिद्ध करता येईल. धन्यवाद.